नमस्कार मंडळी, जय शंकर. मी मंजुषा पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मी दवाखान्यात गेली होती आणि त्यावेळेस येताना मला ही छान हिरवीगार कोथिंबीर दिसली. म्हटलं चला घेऊया आपण, मस्त छानपैकी कोथिंबीरच्या वड्या करू, त्यामुळे मी घेतली. पण कोथिंबीर इतकी महागात पडली मला, कारण कोथिंबीर घेण्यासाठी जेव्हा मी गाडी थांबवली, गाडीची डिक्की उघडली आणि डिक्कीतून जेव्हा मी बॅग काढायला गेली त्यावेळेस माझ्या ज्या 300 रुपयाच्या हॉस्पिटलच्या ज्या महत्त्वाच्या होत्या त्या गोळ्या मी घेतल्या, त्या पडून गेल्या. आता मला ती कोथिंबीर 300 रुपयाला पडली, इतकं वाईट वाटत होतं ना मला. मग काय दुसऱ्या दिवशी गोळ्या तर आणल्या, पण ते 300 रुपयाच्या होत्या, त्याच्यामुळे इतकं वाईट वाटत होतं की कोथिंबीर आपल्याला ती 300ला पडली, म्हणजे इतकं भयानक ना. मग म्हटलं ठीक आहे चला, आता काय जे झालं त्याच्यावर तर आपण रडत बसू शकत नाही. मग काय मस्त छानपैकी 300 रुपयाच्या कोथिंबीरच्या वड्या करायला सुरुवात केली. मग छानपैकी तिला निवडून घेतली. निवडताना पण इतका त्रास झाला ना मला, ती म्हणजे इतकी माती होती त्याच्यात आणि चिखल होता ना, त्यामुळे मग मला त्याचा खूप त्रास झाला. म्हटलं ठीक आहे, आता जिभेचे चोचले आपल्याला पुरवायचेच आहे तर.